नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. लाडकी बहीण योजनेमुळे विरोधकांना धडकी भरली आहे. कितीही अपप्रचार केला तरी रक्षाबंधनापूर्वी त्यांच्या खात्यावर 3000 रुपये टाकणार आहे. ज्या महिलांनी झिरो बॅलन्सवर बँक खाते उघडले आहे ते खाते सुरू आहे की नाही हे चेक करण्यासाठी अशा सर्व महिलांच्या खात्यावर तत्काळ 100 रुपये टाकणार आहे. त्यानंतर 2 महिन्यांचे 3000 रुपये जमा केले जातील. रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत ही योजना सुरू राहील अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सिल्लोड येथे दिली. राज्य महिला सशक्तीकरण अभियानाचा शुभारंभ सिल्लोड येथे शुक्रवारी करण्यात आला. त्यावेळी मुख्यमंत्री शिंदे बोलत होते. कार्यक्रमासाठी जमलेले महिलांची गर्दी बघून मुख्यमंत्र्यांची त्यांच्यासमोर नतमस्तक झाले. अल्पसंख्याक व पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे याही यावेळी उपस्थित होत्या. मुख्यमंत्री म्हणाले, विरोधक म्हणतात ही योजना फक्त निवडणुकीपर्यंत आहे, पण ही योजना सुरू करण्यासाठी मी एक वर्षापासून प्रयत्न करतोय. एक वर्षापूर्वी निवडणुका होत्या का? योजना बंद व्हावी म्हणून विरोधकांनी कोणाला तरी कोर्टात पाठवले आहे. त्यांना भीती वाटते की या योजनेमुळे आता त्यांचे सरकार येणार नाही. ही योजना बंद व्हावी म्हणून कपटी भाऊ प्रयत्न करत आहेत. ये तो सिर्फ झाकी है, अभी तो 2 महीने बाकी है, असा सूचक इशारा देत शिंदे यांनी विरोधकांना चिडवले. बाजारात बर्नरचा मोठा तुटवडा आहे, त्यामुळे मोठी मागणी आहे, कारण विरोधकांना सध्या फार जळजळ होत आहे असल्याची टीका त्यांनी केली. गर्दी पाहून शिंदे म्हणाले, अशा बहिणी मिळायला नशीब लागते. आजपर्यंत मला एकच सख्खी बहीण आहे असे मानत होतो, पण मुख्यमंत्री झाल्यावर लक्षात आले की लाखो बहिणी आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.